अरे म्हटलं ओ गंगाराम भाऊ, ओ गंगाराम राव. अरे शांताराम भाऊ, हा बोला ना. मले बोलायचं होतं तुमच्या संग जसं ते तो आचारी सांगितला होता तुम्ही तुमच्या वावरात कार्यक्रम होता, तर त्याचा नंबर भेटीन का आपल्याला? नाही जसा बरा वाटला माणूस, स्वयंपाक बी साजरा केलता त्यानं. म्हटलं आता तेरवीचा कार्यक्रम करतो म्हटलं काकाचा, तर आचारी सांगितलं तर बरं राहते जसा. अरे हो मग सांगतो ना भाऊ मी, त्यात काय, मी सांगून देतो आचार्याले अन करून टाकू ना तो कार्यक्रमाचं, काही नाही. नाही नाही म्हणजे तसं नाही म्हणून राहिलो मी, मी करतो म्हटलं तो कार्यक्रम, फक्त नंबर द्या म्हटलं तुम्ही. अरे काय राजू शांताराम भाऊ, आता का ते काकाचं का तुमचं का एकट्याचं आहे का काही? हा माया बी त्याच्यात काही वाटा असू द्या फुलना फुलनाचं पाकडी. हा आचार्याचा सबन कॉन्ट्रॅक्ट मांग आचार्याले काय तुम्ही काय पदार्थ काय ठरवला काय नाही गोळाचा, आता तेरवीचा आहे तर गोळ ठेवा लागेल काही जसं, तर समदे मिळून करू म्हटलं, असं एकटे नका लोड घेऊ. हा समदे मिळून करू. नाही नाही त्या बुड्याचा कार्यक्रम कर्यात का जा एकट्याचा लोडन गिडो, लय मदत करेल आहे काक्यानं, जशी अशी सल्ला देणं म्हणा का वावरात मी झोपायला जात जाव तर लय खेप चांगले होते त्या वक्ती मा संग झोपायला येत जात वावरात. बोल्या चालायला असलं कोणी की म्हणा शांताराम बरं राहते येत मा संग फुकट, असं काहीच नाही की बा मजुरी दे का काही काय. हा तर लय असं आता कसं आहे. हा ते तर आहेच राजू, आता काय आठवण काढली तर लय आहे. तर कसं आहेच ते काकाचं कसं काम लय न्यारच होतं. नाही ना ते पा तू एकट्याच्या भरोसा नका करू तुम्ही, आपण समजे जण करू. तसं म्हणता का मग? नाही तर मी म्हटलं करत होतो मी तेरवीचा कार्यक्रम जसा. अरे हे शांताराम भाऊ, हा बोल रे राजू. म्हटलं काही काम लागो काहीच लागो आपला ऑटो हाय हा, आणि म्हटलं तुमचं तेरवीचं काय ठरवून राहिलं म्हणतात मला सांगा बरं. हा अरे सामान गिमान आणायचं असलं तर लोकांचा ऑटो सांगू का आम्ही, तो आलाच. नाही नाही सामान आणायचीच गोष्ट नाही, पण ते तेरवीच्या कार्यक्रमात म्हटलं तुम्ही किती किती वर्गणी करून राहिले कसे करून राहिले, मी मा हिस्सा देतो बरं. अरे हो बा, मी बी मला वाटलंच तुम्ही तेरवीविषयीच बोलत असाल, तर म्हटलं काय कार्यक्रम कसा ठरवता काय ठरवता तुम्ही ठरवाय का बरी, आणि मला सांगा किती किती जमा करून राहिले तर मी बी देतो बरं. अरे गडे हो करतो ना. नाही नाही शांताराम भाऊ, हे पा हा कार्यक्रम काही कोणाच्या घरच्या एकट्याच्या घरचा नाही आहे. हा तुम्ही बी काही हे नका करू, सगळ्याची इच्छा आहे की काकाचा कार्यक्रम सगळ्यांना मिळून करा, तर सगळे मिळूनच राहू द्या. म्या म्हटलं जसं आता यायचं जोडून काय घ्या. काय हो भाऊ शांताराम भाऊ, या बा तुम्ही लय बा लय देसान तर आम्ही उली उली देऊ, काकाला बी माहित आहे आपल्या हातावर पोट आहे, पण एवढंही काही आपलं हे नाही रिकाम पाळगलं नाही जसं की देऊ शकतो मी. हा तसं नका समजू तुम्ही, मी देतो बरं. अरे गळा कैलास तसं नाही मला म्हणणं, मा म्हणणं असंच होतं फक्त की बा जसं आता बरं दे बा तो इच्छा आहे, मी नाही नाही म्हणत, आणि तू खराब नको वाटून घेऊ, पण मला म्हणणं जसं की करू करतो बा. नाही शांताराम भाऊ, दुसरा कोणता कार्यक्रम असता तर म्हणलंही नसतं. हा पण काकाच्या कार्यक्रमात आमचं बी हिस्सा राहू द्या.
तशी बी ते काका समजा गावाचेच होते. हा, समजा गावाले ते मालेकर मालेकर म्हणत, मग बापाचं कार्य करायचं लेकरायचं कर्तव्यच आहे ना. हा, तर मग ते समजा गावाले लेकरं समजा, तर समजा गाव मिळून बापाचा तेरवीचा कार्यक्रम करू. हा, तेच योग्य राहील ना. बराबर बोलला गड्या, खरंच बुडोबा साऱ्या गावाचेच होते. चालते मग, समदे मिळून संध्याकाळी बसू मग आणि संध्याकाळी ठरू काय ठरवता काय नाही तर. हा, एक गोळाचा पदार्थ ठेवू काही आणि हे भाजी पोळी वरण भात. आणि तसं काय बुडाबुडीचं काही कोणी सोयरा नाही, काही नाही, काही नाही. ते काय ते काकीचा भाऊ होता, तो भाऊ बी मागच्या वर्षी मेला. काय भासा काय काही मिळालं मिळलं नाही त्याच्या. बरं ते भासा नाहीच आहे ना? हो हो, भाषेच आहेत. पाहू त्या पोरीले फोन लावून देऊ आणि आपले आपणच सारे, आपणच त्याचे सोयरे आणि आपणच त्याच्या घरचे. ते शांताराम भाऊ ते भाषाले फोन करून फायदा नाही की ते काकी सांगे ना, ती भाची गिची येत नाही ते. नाही ये ना, आपलं काम आहे सांगून पाहू. काकीला विचारतो मी आता, होऊ दे जर शांतता, काकीला विचारतो कसं तिची तेवढी भाशी हाय तर मग सांगल्या जाते. काकाचं तर अंगललं कोण नाही. हा, तर पाहू मग, लावू फोन, नाही तर मग आपण हावच द्यायची, काही गरज नाही कोणाची. ठरवा गळे मग काय करायचं ते. हा, करू मग समजाय मिळूनच. येतो भाऊ. हा, बुड्यानं राजो साऱ्या गावाले चुकचुकी लावून दिली नाही. खाऊन पिऊन सारे राहिले, आपापले कामधंदे करून राहिले, पण मनाले काहीतरी हुरहुर हुरहुर लागूनच राहिली नाही. असं वाटते काहीतरी बिसकलं, काहीतरी हरपलं हाय ना. नाही ते का परी का रोज आपण त्या काकाच्या घरी जाऊन बसू का ते आपल्या घरी येत, पण ती एक काहीतरी काय माहित काहीतरी कुठेतरी हरपल्यासारखं वाटून राहिलं नाही. हा, ते तर हायच गड्या. तसं म्हणशील तर का रोज काय येऊन बसू ना आपण, पण तरी बी आता वाटते की काहीतरी मागं सुटलं का लेक, काहीतरी कोणीतरी हरपलं का लेक, असं काहीतरी मनाले मन का काहीतरी असं वाटून राहिलं. बराबर आहे तो आलं. चला गडे हो, लागा कामाले. कोण का काम धंदा सोडला का रायन जीवन जगणं सोडलं. हा, लागा कामाले लागा. जाय यार, तू ऑटो न्या लागेल ना कैलास, तू बी जाय नोक ड्युटीवर, ड्युट्या गिवट्या नका पाडू. हा, 13 दिवशी तेरवीच्या कार्यक्रमाचं ठरवून घेऊ. आज रात्री मीटिंग भरू. हा, कोणाचं काय कोणाचं काय समजायचं ठरवून बसल्या जाते आणि हा एक कार्यक्रम पार पाडला जाते.
हा शांताबाई, शांताबाई घरी नाही काय? सांग बाई, शिटू तर म्हणे आई वदर आहे. शांताबाई हो. हो आली आली, 2 मिनिटं. अहो माय, या बाल्कनी त्या शिटून सारे बाई पुष्टाचे डबे भरून ठेवले. फेकून दे म्हणतो तर फेकून देत नाही. उंदरानं पाय काय दांगडो केला. कोण होय आली बा माय, थांब 2 मिनिटं. साफसफाई काढली का का? अक्काची साफसफाई व सरिता होय का सांग. दकडीच काऊन नाही आली मला ती आल लावलं लागे. काय म्हणतो ती साफसफाई कायची काढता व डोक्षेची. अहो माय, हे पाय काही आलं पुष्टाचे डबे धरले की दिली माय इकडे बाल्कनीत टाकते. इकडे या कोपरा निरा तिनं पुष्टाचे डबे शिल्लक ते थैल्या मैल्या यानाच भरून ठेवला निरा. फेकून द्यावं की नाही? नाही, सगळं जमा करू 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 ठेवते. तर तेच काढून राहिली.
ते पुस्टन कागदन पुण्या ते असले की उंदीर किती दांगडो करते. मग निरा उंदीर रातभर त्याचे खुडखुड खुडखुड खुडखुड. आता काढलं, सारं फाळफूळ करून ठेवला, निरा कचरा कचरा केला उंदरानं तर ती. म्हणून आता ते काढून राहील ती, आता टाकून देतो ती. आता कोणी येते जाते, आता कार्यक्रम म्हणला तर कोणी येते म्हणलं. हा, तर त्या रोजीच तर ते शिटूची आई न ते आली ना, मला सरम लागत जाय. मी म्हणते बाई तिकडे गेली तर काय म्हणीन, निरा कचरा आहे ना, शिटू काहीच नाही करत, जर शिल्लकच्या कामाला हात लावत नाही. आता लेकराच्यानं होतही नाही ना. <laughs> हो, लेकरू तर निरा तिच्याच काकीत असते. सांग माई, ये कायसाठी आलती, काय एवढं तुला काम पडलं? <laughs> अहो माय, मले लय काम पडते तुमच्या संग. पर मा काय म्हणणं आहे शांताबाई, म्हटलं आता माघारी मागच्या वर्षी तुम्हाला तर माहीत आहे, म्या पोत्याची दाय केली ती तुरीची. हा, अजून 50-60 किलो दाय हाय म्हणलं उरेल. एवढी काय मला वर्षभर लागली थोडी. हा, 25-30 किलोच्या कमी लागली असेल, पण कमी जास्त अंदाजे जशी. मग एवढी सारी दाय हाय म्हटलं माझजवळ. हा, औंदाई आता साजरी मी तुरीच्या सोंगायला जातो तर मले दाय तुरी झाल्या जशा तर मग दाय करतोच मी नाही. तर म्हटलं हे मागच्या वर्षी हे दाय जे आहे ते कार्यक्रमात देऊ का मग? मग त्यात काय हाय माय, फार सुद्धा दे ना. काय काय ते काय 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 खराब असते का दाय, म्हणजे काय खराब होते काय? मागच्या वर्षीची आहे तर त्यात काय असते, दे ना मग. कार्यक्रमात नाही तरी लागते आता वरण म्हटलं तर. तुही दाय कट्टे नाही आणायचं काम नाही, सारखंच आहे. तेच म्हटलं मला इमली काय म्हणे, म्हणजे काय व माय जुनी देतो म्हणे, वर्षभर घरात पडली ना आता म्हणे त्या आबाजीचा कार्यक्रम आहे ते दाय देतो का अशी म्हणे बाई मले ते. मग म्या म्हणलं बाई राहू दे बाई, म्हणून तुम्हाला खरं तर विचारायला आली. लय मोठी हाय व दाय, आणि यंदा कशी नाही करतो तर मग मले जास्त वावची घालायचं काम नाही. तुरी झाल्या औंदा म्हणून, नाही तर सोंगायला गेली नसती मी, तुरी आल्या नसत्या माझ्या ह्याच्यावर तर मग मला माहिती त्याच द्यायची नवई असती. पण आता औंदा लय दाय होते जसे मग माई, आणि एवढी करते नाही बाई औंदा, लय मोठी उरते आणि एवढी लागती नाही. मग शांताबाई दिली तर चालते काय? काय घोर आहे काही बी, इमलीला काय डोकसं आहे. त्यात काय झालं मग? जुनी नाही दुकानात चालली तू कोण देतात तुला का तो ताजी ताजी करून देते काय? त्या दाईचं काय आलं काही बी, तसं काही नसते वा, दे चालते. हो माघारी म्हणत ते म्हणत आपला बी काही हिस्सा देऊ पंक्तीत. मग मी काय म्हणलं त्याले पैसे नका देऊ, राहू दे, मी दायच देतो. आता दाय काही सस्ती नाही. हा? मग पुरं वरण जसं माझ अंग होते जसं मग माझ इकडचं होते मग पंक्तीचं जसं. चालते, पण एवढी लागतही नाही हो. आपल्या का गावातले लोक आपल्या जवळचे सोयरे, एवढी लागेन का लागे? 30-40 किलो दाय लागते का लागे? हे इतकी काय लागते हो? लागणार नाही का? अंदाज विचारायला लावा मग कोणाले, मग तुम्हाला तर कळते माय. नाही तर मग पहा मग अंदाजे, जेवढे लागले तेवढे मग घरी आहे मग समजा दाय. भाऊला सांगा मग किराण्यात दाय नका आणू म्हणा मग. बरं चालते ना, हा चालते फार सुद्धा. आणि तो घरी मग सांगतो पैसे काही देऊ नका म्हणा, तुमच्या इकडचे दाय झाले तर मग आता काल पैसे देता म्हणा वदरून अजून. नाही, तेच म्हटलं सार्थकच्या बाबाले म्हटलं आपण दाय देऊ. होते ते मग नाही थांब मला विचारू दे मला सगळे मग कर म्हणा असं म्हणत ते. मग सांगतो त्याला चालते म्हणून ही इमलीन डोक्यात घातलं. इमली म्हणे काय हो माझ्या घरची देतो अन वर्षभर घरात राहिली आणि हे. मी म्हटलं बाई जाऊ दे बाई, का आलं पाहिजे उगाच. अहो त्यात काय असते व, काही बी नाही रा. त्याचं काय आलं, काही नाही. दे काढ तुम्ही ते पुष्टाचे डबे सारे फेकून देतो.
शांताजी, शांताजी, तू ते पुस्तक डबे फेकून देऊन राहिली का व?
काय रे?
शांताजी, तू ते पुस्तकाचे डबे फेकून देऊन राहिली का तिकडून टाकून राहिली ते माझ्या दारात?
हो, तो मायले म्हणा उचलतो म्हणा मी, फक्त तिकून टाकून राहिली. आता इकून मला मा घरातून न्या, मग सर मा घरात कचरा होईल म्हणून त्याच्यात ते टाकून राहिली मी. येतो मी तिकून खाली आणि उचलून तो. तो मायने धाडला वाटते नाही, तो मायला वाटलं शांताबाई मा आमच्या दारात कचरा टाकते काय.
नाही ना, मला आई घरी नाही, माझी वावरात गेली. ते डबे मग तुम्ही फेकत असताना तर राहू द्या ना, मग मला द्या ना, मग फेकून काय देता मग मला काम आहे त्याचं, मी घेऊ का मग ते?
तू काय करतो रे त्याचं बाबू? तू माग जोरशी नेशीन, तू माय म्हणेन घरात फालतू किसना कचरा भरला. हा मलेच म्हणेन काय दिला कचरा, तुमच्या घरातला फेकला ना आमच्या घरात दिला का? तुला काय पाहिजे ते काय काम आहे तुले? ते काही धडे नाहीत बाबू, लय ठिकाणी फाटेल फुटेल आहेत ते, एक दोन अशी त्यातला धडा.
मला चालतात ना, मला चालतात, फाटेले चालतात, तशी मला फाट लागतात ना. मी एक ट्रक बनवतो, एक कार बनवतो आणि एक स्कूटर बनवतो, तर मग मला दोन तीन ॲटम बनवावं लागतात ना, तर एवढे पुस्तक डबे लागतातच मला. आणि मला फाटकेच पाहिजेत ना, असं काही नाही धडेच पाहिजेत, त्यातले मी चांगलं चांगलं घेतो ना. दे ना मग मला देऊन, नाही तर तुम्ही फेकताच ना.
खरे किसन्या, आता पेपर चालू आहेत तुले आणि हे गाडी आणि पुष्टाच्या तू हे खेळणे काही बनवतो रे आणि अभ्यास काय करतो रे? तू माय एवढी कांटे तरी तुला लाज नाही का रे जरसं? हा राती एवढं कांडलं म्हटलं शांताबाई याले, शेवटी मला जा वाटे की बस झालं बा, मारू नको या, तरी लाज नाही बाई याले का रे? अजून ते खेळणी खेळतं.
मला आई लयच आहे, साऱ्या गावाच्या पुढे मला मारते आणि मला अपमान करते. रात्र झाली तरी दिवस निघाला तरी लोक मला विचारतात अजून की तुला मारलं काऊन, किती घोर अपमान आहे मला. <laughs> सरिता काकू, मला मारलं नव्हतं काही माईनं? मला मारत नाही. तुम्हाला कोणी सांगितलं?
दिमाग चोट्टे, मी ततीच होती ना उभी, गदा तर गदने आणले तो आईनं अभ्यास करत ना जास्त.
आखो देखा हाल आहे वाटते. आता काही म्हणू शकत नाही मी, जाऊ द्या, इन्सल्टच सही. मला अर्जंट काम आहे, देता का शांता काकू तुम्ही? डबे देता का? नाही तर मग उचलून टाका माझ्या दारातले. ज्योती जातात ती मला इन्सल्टच आहे का? ही माई लयच करते ना, साऱ्या गावाच्या देखता मला मारते. एवढा मोठा झालो प्रतिष्ठित प्रतिष्ठित माणूस, तरी बी माझी काही इज्जत नाही. उगा चालू मी ती स्वतःची इन्सल्ट करून घ्यायले.
किसने तुला पाहिजेत का ते? घे घेऊन, घे घेऊन. आता कुठे जाऊ मी खालूनच उचलेली. जाय मग कर कर तुले गाड्या घोडे काय करायचे कर तुले. आणि हे पाय तुला मायन म्हणलं तर सांगजो त्याच मागले म्हणून.
हा, हा, हो चालते ना. हो टाका मग, अजून अजून असतील तर टाका. काही थर्माकॉल आहेत का आजी? थर्माकॉल ते कसं मग गाडीच्या शिटा करायला कामात पडते मग नरम नरम.
पाय त्याच्यात काही आहे का तो लय भरेल. ते काही सामान आणलं तर सांग, डबे आले की ते राहते बाबू, तुला लागत असेल तर जाय घेऊन मग सगळं. हा आणि हे पाय जसक जसक मला फेकू लाग रे मग तर ती उचलू लाग बरं. चाल बरं मग, बदलून फेकणं बी चाजरी लागत नाही. चल बरं मग, आला तर कर बरं तेवढं. बरं बाई कामाचा पोरगा आहे बाई, वक्तावर आलं.
हो आजी, मी लय कामाचा पोरगा, पण लय लोकायले, लय कमी लोकायले माझी किंमत माहित आहे. चला ना चला ना, चला चला, चांगलं चांगलं नेतो गळ्या उचलून आणि सारं फाटकं फुटकं पडू देत होती. आपण ते आजी उचलत बसीन, मी काय उचलू? चांगलं चांगलं नेतो काढून यातलं.
बरं आला बाई हा किसने, आता देतो याच्या डोक्यावर सारं बांधून आणि नेऊन टाकून द्यायला लावतो तिकडे. जाय पाय तू त्यातलं काढ सगळं, सगळंच काढ आणि खाली जाऊन जमा कर मग, काय चांगलं आहे आणि काय खराब आहे. हा सगळंच घेऊन जाय खाली.
अरे बापरे, लय मस्त मस्त आहे. हा साडीचा डब्बा घेऊ का हो आजी?
हा ने ने सबन ने. बरं आला तर याच्या जवळ देतो सबन देऊन, आपस त्याला लागीन तो घेईन, उरला ते फेकून देईन. दुल चालते हो, ते दाय देऊन दे. हा तेच विचारायला आलते मग. चाल बाई मग जातो मग, जशी निष्ठूस करतो. निशे आहे म्हणा, पण जसं अजून एकदा हात फिरवतो नाहीतरी घरीचा आवाज.
अरे दिनू, दिन नाही घरी?
कोण होय? तो घरी नाही. अय माय बाई, दिगंबर भाऊ ये ना. <laughs> दिनू दिनू हापिसात आहे तो, लय येते संध्याकाळी 6-7 वाजता.
तो तर म्हणे आज लवकर येऊ म्हणे, असं म्हणे. ते आबाच्या घराच्या मागचं ते आकर रिकाम करा म्हणे, ते जसं हे करा म्हणे, ते पंगत बसवायसाठी म्हणे बा तो. तर मी म्हटलं मग ये म्हटलं तू करू म्हटलं. तो म्हणे येतो, म्हटलं आलास का?
म्हणे का तुम्हाला? मग काय सांगा मग येत असेल तर, पण आला नाही अजून घरी. हो तर ती पंगत बसूसाठी हो म्हणे तो. हो ते तेवढं कसं आता तेवढं ते साफ केलं की कसं मग पंगत साजरी बसती, एका दोन पंक्तीत कार्यक्रम उठते. नाही तर मग ते इकडून रोडवर बसवतो म्हटलं गेलोय, 4-5 पंक्ता बसायला लागतील आणि मग वाळणाऱ्याच्या जीवाने ते लंबीचा टांग बसून दिलं टेन्शन नाही, दोन पंक्तीत कार्यक्रम जिकडचे तिकडे.
हो मग करतो ना बाबा, मग आकार तेवढं करतो ना साफ. बोल मग आला की मग मुले माघराच्या इकडे धाड मग तुले.
चालते भाऊ. हा अरे काय रे तो कामाचं घेतलं का? कामाचं गिमाचं नाही, सगळंच नाही.
हा हो ना आजी, पाहू दे ना. अरे शांताराम भाऊ.
काय बाबा हे लोक सुचू देत नाही, शिटू ना दिवस झोपलत राहते साजरी ते बसावं तर काही नाही. कोण होय?
शांताराम भाऊ न बोलाल तू मुले.
ते तर बाबा वावरात जायला, तुम्हाला काय बोलाल तर खाली कोण नाही का?
नाही बा, कोण नाही दिसलं, मग आवाज दिला मग वदर आलो मी, मला खाली कोण नाही दिसलं.
शिटू झोपेल अशी. भाऊ ते वावरात जायला तर तुम्हाला काय बोलाल तर मला काही माहित नाही.
बरं मग आले की सांग जा. हा
हो सांगतो. काय बाई एक काम नाही होऊन राहिलं मला. ना कोणी कोण ना कोण चालूच आहे आता. कार्यक्रम व्हायलो हे धामधूम राहतेच. या माणसाला काहीतरी कामासाठीच बोलावलं असेल. आता मला सांगून नव्हतं द्यायला लागत काय? मी त्याला ते काम सांगत होती, होऊन जात होतं. अरे ते चांगलं चांगलं वांगलं वांगलं काऊन करू राहिलं असं दोन ठिकाणी सोबत घेऊन झालं ते.
हे फाटक्यान दूध कचऱ्याचं काय करू आजी? हे पाना उंदरान किती किती तोडलं हे. याच्या उंदीर तर नाही बाप्पा, दोषी नाही तुम्हाला.
नाही ना, तो का राहते का? तो गेला. नेणं सबन नेणं. हे बाय, तुला लागते ते घेन, बाकीचं फेकून दे.
नाही बा, बाकीचा कचरा काय नेऊ मी? माई बोलीन ना, मी बघतो चांगलं चांगलं नेतो, मला जे पाहिजे ते.
ते येतं बाजीन द्या. म्या म्हटलं देतो या डोक्यावर सारा कचरा पुचरा भरून. हे बोललं शकता आहे.
शांता काजी मला निरा मॅटच समजते. तिला वाटते मी कचरा बी नेतो. हा, मी का मॅट थोडी आ, मला कामाचं आहे तेच नेतो. मी दिसतो फक्त मॅट म्हणून, मी मॅट थोडी आ.